जेजुरीच्या खंडेरायाची सासूरवाडी म्हणून श्री क्षेत्र नेवासा बुद्रुक ओळखलं जातं. चंपाषष्ठी निमित्तानं नेवासा इथे सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांनी चंपाषष्ठी उत्सव साजरा झालाय. दिवसभरामध्ये लाखभर भाविकांनी खंडोबा आणि म्हाळसा देवीचं दर्शन घेतलंय. खंडेरायांची सासरवाडी असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील नेवासा बुद्रुक येथील पुरातन खंडोबा, म्हाळसा देवी आणि बानुमातेचं मंदिर आहे. इथे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले आहेत. मंदिरावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती, जी की भाविकांचं आकर्षण ठरली आहे. चंपाषष्ठी निमित्तानं जेजुरी इथून आणलेल्या पायी ज्योत यात्रेची नेवासा बुद्रुक इथे नागरिकांच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आलंय. तर महिलांनी ठिकठिकाणी आणलेल्या या ज्योतीची पंचारती ओवाळून पुरातन मंदिराच्या बाजूस नव्यानं बांधण्यात आलेल्या खंडोबा म्हाळसादेवी मंदिरामध्ये भाविकांनी त्रैलोक्य स्वामी नारद मुनी भगवान दत्तात्रेय सच्चिदानंद बाबा यांचं दर्शन घेतलंय. चंपाषष्ठी निमित्तानं पहाटेपासूनच इथे भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे महंत उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं चंपाषष्ठी उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.